हा विषय निर्माण करण्याचं कारण का 2 दिवसाच्या अगोदर आपल्या इथं जे प्रवचन झालं, फार चांगले 5 मुद्दे मांडले बाबासाहेब. विषय होता बुद्धवाद, विशेष त्यांचा बुद्धवाद होता, पण त्यांनी मांडला आंबेडकरवाद. आणि ते 5 मुद्दे स्पष्ट केल्यानंतर, खूप सुंदर केल्यानंतर नंतर त्यांनी मग 4 मुद्दे मांडले. आणि त्या 4 मुद्द्यामध्ये आपल्या परिसरामध्ये थोडा कलह निर्माण झाला, ते करावं की करू नये. कारण एका व्यक्तीने सांगितलं हे म्हणू नये, दुसरा कोणी विद्वान म्हणे नाही हे म्हणाच लागते. ज्या बाबासाहेबांना एवढे मोठे आपल्यावर उपकार केले, आपल्या शरीराचं चांबळं काढून जर त्याला जोडा बनवला तरी कमी पडतात, त्या बाबासाहेबाची स्तुती करणं चुकीचं कसं? म्हणून तुम्ही भीमस्तुती म्हणत जा. एक म्हणे नाही तर मग आपण बंद करू, दुसरे म्हणे म्हणत जा तर मग आपण म्हणत जाऊ. मग आपण कितपर्यंत दुसऱ्याच्या उंजईनं पाणी पिणार आहोत? आपल्या बुद्धीचा कधी वापर करू? आणि कोणी विद्वान बोलत असेल, हा जो विद्वान असते, डिग्र्या प्राप्त जो मनुष्य असते, तो 4 भिंतीची जी शाळा असते त्या शाळेमध्ये पुस्तकातून शिकलेला तो विद्या डिग्र्या प्राप्त असते, त्याला 4 भिंतीच्या शाळेमधलं ज्ञान असते. पण भगवान बुद्धाचं जे ज्ञान आहे हे 4 भिंतीचं नाही, 4 भिंतीच्या बाहेरलं आहे, निसर्गाचं ज्ञान आहे, ज्याला कुदरतचा कानून म्हणतात ते ज्ञान आहे. सिद्धार्थ गौतमाचा जन्म कुठं झाला? लुंबिनी वनामध्ये, जंगलामध्ये, झाडाखाली, निसर्गाच्या वातावरणात. तो तर राजाचा राजपुत्र होता, त्याचा जन्म कुठं व्हायला पाहिजे होता? महालामध्ये. पण झाला कुठे? लुंबिनी वनामध्ये, वृक्षाच्या खाली, निसर्गाच्या छायेमध्ये. जेव्हा त्यांनी गृहत्याग केला, 6 वर्ष तपश्चर्या केली, ते राजाचे राजपुत्र होते, एखादी कुटी बांधूनही त्या ठिकाणी राहत होते, पण त्यांनी 6 वर्ष तपश्चर्या कुठं केली? निसर्गाच्या सानिध्यामध्ये, खुल्या वातावरणामध्ये, वृक्षाच्या खाली. आणि जेव्हा 6 वर्षाची तपश्चर्या झाल्यानंतर त्यांना ज्ञान प्राप्त झालं, तर ज्ञान त्यांना कुठं प्राप्त झालं? निसर्गाच्या सानिध्यात, खुल्या वातावरणात, पिंपळ वृक्षाच्या खाली. आणि जेव्हा त्यांनी धम्माचा पहिला उपदेश केला ऋषीपतन मृगदाय वनामध्ये, सारनाथमध्ये, तेव्हा कुठे केला? निसर्गाच्या सानिध्यात, अरण्यामध्ये, वृक्षाच्या खाली. जेव्हा 80 वर्षाचं त्यांचं आयुष्य झालं, श्रावस्तीसारखे, राजगृहासारखे मोठमोठे राजे त्याचे उपासक होते, मोठमोठे त्यांचे विहार होते, कोण्याही विहारामध्ये कोण्याही राजाच्या सहाऱ्यानं ते आपलं परिनिर्वाण साध्य करू शकले असते, पण त्यांचं परिनिर्वाण कुठं झालं? कुशीनगरमध्ये, निसर्गाच्या सानिध्यात, 2 शाल वृक्षाच्या मधामध्ये. म्हणजे जन्मापासून तर मरेपर्यंत बुद्धाचा जर इतिहास पाहिला तर त्याचं जीवनचरित्र कुठं आहे? खुल्या मैदानात, निसर्गाच्या सानिध्यात. आणि आपल्याकडे जे ज्ञान असते ते 4 भिंतीमध्ये. हे ज्ञान अलग आणि ते बुद्धाची प्रज्ञा अलग. ज्या स्रोतमय प्रज्ञा मी पहिली सांगितली त्याला ज्ञानच म्हणतात. त्याच्यावर चिंतनमय प्रज्ञा जी मी सांगितली ते ज्ञानाचाच भाग आहे. पण त्याच्यानंतर जी भावनामय प्रज्ञा निर्माण होते ती खरी प्रज्ञा आहे. हे दोन ज्ञानच आहेत, श्रुतमय ज्ञान, चिंतनमय ज्ञान, आणि त्याच्यातून निर्माण होते ते भावनामय. मग ते ज्ञान राहत नाही, ते भावनामय प्रज्ञा होते. प्रज्ञा आणि ज्ञान याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे.
ज्ञान म्हणजे ऐकून वाचून मिळालेली बुद्धी आणि प्रज्ञा म्हणजे स्व अनुभवानं जाणत आहे, स्व अनुभवानं जाणत आहे ती प्रज्ञा. ताडोबा जंगलामध्ये वाघाच्या सानिध्यामध्ये हे भिक्षू कसा राहत असेल? किती कठीण अवस्था आहे. पण जेव्हा तो 10 दिवसाचं शिबिर करण्यासाठी त्या गुफेमध्ये जेव्हा अधिष्ठान प्राप्त करते, दूर दूर कोणी नाही, रात्रीचा समय नाही आहे, त्या ठिकाणी मेणबत्ती प्रज्वलित करता येत नाही, कारण सगळे किडे मकोडे आत येतात, म्हणून ते अंधार ठेवावं लागते. तिथं झोपता येत नाही, कारण झोपायला जागा नाही, केवळ बसून राहावं लागते. बाहेर वाघाच्या डरकांड्या फुटत असतात, एकटाच माणूस असते. तेव्हा जो भय निर्माण होत असते, त्या भयातून जेव्हा तो ध्यान केल्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नसते, तेव्हा खऱ्या ध्यानाचं स्वरूप त्याला कळत असते. चार महालाच्या अंदर आसनावर बसल्यानंतर चारही बाजूनं पंखे आहेत आणि त्या ठिकाणी तो विपश्यना करत आहे. हे स्थिती, हे परिस्थिती, आणि जंगलाच्या गुफेमध्ये बसून ध्यान विपश्यना करत आहे, ते स्थिती आणि ते परिस्थिती, जमीन आसमानचं अंतर आहे. कारण ते जे असते ते ओरिजिनलच असते, ते नैसर्गिक वातावरणात असते. आणि नैसर्गिक वातावरणात 1, 2, 3 दिवस तो त्या गुफेमध्ये राहिला ना, तेव्हा मग त्याचा तो जन्म मरणाचा जो भय असते, तो मरणाचा भय त्याचा आपोआप निघून जाते. आणि ज्याचा मरणाचा भय निघून गेला त्याला मग जगात दुसरा कोणताच भय शिल्लक राहत नाही. ती ती प्रज्ञा, त्याला प्रज्ञा म्हणतात. म्हणून ते चार मुद्दे त्या गोष्टीतले होते. पहिला मुद्दा होता की ते कोण्यातरी यात्रेला गेले चवदार तळ्याच्या इकडे, तेव्हा कोणी भिक्षू बाहेर बसून चिलम ओढत होता. मी त्याला विचारलं की का हो, कुठं राहता? मी त्या विहारामध्ये राहतो. इकडे कसे आले? तर चिलम ओढायला आलो. त्या विहारामध्ये झाडपूस करतो, लोक मला दानधर्म देतात, मी इकडे चिलम ओढायला आलो. असं एवढं म्हटलं ते साहेब निघून गेले. जर त्यांच्याकडे बुद्ध धम्माचा विनय त्यांना जर माहीत असेल तर तो व्यक्ती केवळ एवढं विचारून थांबणार नाही, तर त्याला विचारेन का तुमच्या अंगावर हे चिवर आहे आणि सार्वजनिक ठिकाणी तुम्ही चिलम ओढत आहे, हे भंतेजी बरोबर नाही. आणि तुम्हाला जर हे करायचं असेल तर मग हे चिवर काढून टाका, नाही तर चिवरच घालून राहायचं असेल तर मग हे चिलम ओढणं बंद करा, नाही तर तुमचा व्हिडिओ मी काढतो आणि तो व्हिडिओ प्रकाशित करतो. हे शुद्ध उपासकांचं पहिलं लक्षण आहे. पण केवळ असं न करता केवळ विचारून इकडे येणे आणि इकडे येऊन माईकमधून सांगणे म्हणजे तुमच्या मनात जे भिक्षूविषयी जी श्रद्धा निर्माण झाली ती श्रद्धा डावाडोल होते का नाही होत? कारण भिक्षू असेच आहेत, मग माझ्या घरी येतात तेही तसेच असतील का? श्रद्धा निर्माण करणे पुण्यकर्म आणि निर्माण झालेली श्रद्धा नष्ट करणे हे पाप कर्म. श्रद्धा निर्माण करणे हा धर्म, निर्माण झालेली श्रद्धा नष्ट करणे अधर्म. मग हा धर्माचा विषय होता की अधर्माचा विषय होता? खेड्यापाड्यामध्ये कोणी असं बोललं तर लोक म्हणतात आपण अडाणी, एवढा मोठा साहेब बोलते तर ठीक अशी, पण सुशिक्षित ठिकाणी असल्यावर त्यावर प्रश्न उत्तर होणं अत्यंत आवश्यक असते, कारण आपण ते जाणकार लोक असतो.
आणि दुसरी गोष्ट, तो खुल्या मैदानावर चिलम ओढीन काय हो? चोरून लपून नाही ओढता येत का त्याला? कोण भिक्षू खुल्या मैदानावर चिलम ओढीन? मागे एक व्हिडिओ प्रकाशित झाला होता, त्याच्या खांद्यात भिक्षापात्र आणि गळ्यामध्ये झोरा आणि तो देशी दारूच्या दुकानात होता. आणि त्यानं इंग्लिशची पावटी घेतली आणि त्याच्यात टाकाले ते सोडा, सोड्याची बॉटल घेतली आणि टेबलावर जाऊन त्यानं गिलासात ते टाकून राहिला. तो दुकानदार म्हणते, "भंते, हे चालते का?" "वा, हे अल्कोहोलच होय," म्हणते, "हे दवाच होय." दोघं जण दिसून राहिले त्याच्यात. आता दोघं जण आहेत, मग हा कॅमेरा फोटो काढला कोण? म्हणजे तिथं कोणीतरी तिसरा माणूस आहे, त्यानं हा फोटो काढला. आणि एक तर तो भिक्षू नसलाच पाहिजे, कारण तो असा भिक्षू चिवर परिधान करून या वेशामध्ये दारूच्या दुकानात जाऊन पावटी विकत घेऊन पिणार नाही. आणि जर त्यानं वेश ग्रहण केला असेल तर तो कोणाचं षडयंत्र असू शकते भिक्षू संघाला बदनाम करण्यासाठी, कोण्यातरी संघटनेचं असू शकते, बाहेरलं नसेल तर आपल्याच्यातली कोणी संघटना असू शकते जे भिक्षूच्या विरुद्ध आहे. हा साधारण विचार आपल्या लक्षात येऊ नये. आणि दुसरं एक भिक्षूचं उदाहरण त्यांनी सांगितलं का ते भंतेजीने मला म्हटलं का, "या गुरुजी, चहा प्यायले." मी गेलो होत्या घरी, घरी गेलो तर ते मस्त बसले होते, लेकरं पाकरं अमकं डमकं. "अरे का हो, तुम्ही कुठे? हे आपलंच घर होय, हे लेकरं बाय होय. तुम्ही घरी राहत असता का?" "नाही, 8 दिवसातून 15 दिवसातून जमा झालेली माया करत असतो, घरी आणून देत असतो." "हो का?" आणि तिथं बसून मग साहेब चहा पाणी पेले आणि उठून निघून गेले. त्याच्याही संग वादन करायची गोष्ट होती का हे भंते तुमचं योग्य नाही आहे. अमरावती अखिल भारतीय भिक्षू संघ, त्या संघाची एक महाराष्ट्रामध्ये शाखा आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. आणि त्या महाराष्ट्राची शाखा आपल्या अमरावती जिल्हा भिक्षू संघ आहे, जो अखिल भारतीय भिक्षू संघाशी भिडलेला आहे. अशा प्रकरणं कुठं दिसतात तर तो सुज्ञ पुरुष अमरावती जिल्हा भिक्षू संघाशी संपर्क करते की भंते, अशा अशा पद्धतीचा व्हिडिओ, अशा अशा पद्धतीचा व्यक्ती त्या ठिकाणी आहे, त्याच्यावर ॲक्शन करावं लागते. भिक्षू संघ कोणाचं चिवर काढू शकत नाही, पण तुमच्या उपासकाचं संघटन आणि भिक्षू त्या ठिकाणी जाऊन त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकता. पण ॲक्शन न घेता केवळ पाहणे आणि लाऊडस्पीकरमधून इकडे सांगणे म्हणजे तुमच्यातली श्रद्धा नष्ट करणे हे होय. या दोन पॉईंट. तिसरा पॉईंट, बाबासाहेबांनी सांगितलं की धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा असेल तर तुमच्या कमाईचा 20वा भाग धम्मासाठी दान करा. हे बाबासाहेबांचं वचन आहे. म्हणजे तुम्ही 100 रुपये कमावत असाल तर त्यातले 5 रुपये धर्मासाठी अलग डब्यामध्ये टाका. आणि जेव्हा तुम्ही विहारामध्ये जासाल त्या डब्यातली रक्कम काढून हे दानपेटीमध्ये टाका. असं जर समाजानं केलं तर आपले विहार चमकले दमकले असते. 5%. पण ते सर सांगत होते की मी विदेशामध्ये गेलो, इकडे तिकडे गेलो, म्यानमारचं की कंबोडियाचं त्यांनी उदाहरण सांगितलं. त्या कंबोडियाचे विहार पाहिले तसे डोळे चमकतात, वरतेपर्यंत टायला लागलेले आहेत. कारण ते लोक आपल्या कमाईचा 20% भाग दान करतात. 20% भाग म्हणजे तो जर 100 कमावत असेल तर 20 रुपये रोज दान करते. आता बाबासाहेबांना 5च टक्के 5 रुपये सांगितले, त्याच्यावरच एवढं मोठं होते. त्या देशातले लोक जर 20% करत असतील तर किती श्रद्धावान लोक असतील. तुम्ही गेले का कधी कंबोडियाला? तुम्ही हे ऐकलं काय? तुम्ही पाहिलं काय? नाही पाहिलं. नाही पाहिलं तर तुम्ही कसे 20% करणार दान? पण ज्यानं पाहिलं, ज्याले धर्म समजते, मग तो त्यानं त्याची सुरुवात करायची ना. मग आता त्या सरांना 1 लाख रुपये पगार असेल, तर मग हर महिन्याला ते 20,000 रुपये दान करतात का?
विहारासाठी का समाजासाठी का परिवारासाठी का याच्यासाठी का सोयऱ्या धायऱ्यासाठी करतात? मग दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, आपले कोरडे पाषाण. केवळ सांगितल्यानं धर्माचा उद्धार होईल काय? तसं करावं लागेल ना, तसं आचरण करावं लागेल. याच्यावर तुम्हाला चिंतन मनन करावं लागेल. जे सत्य असेल त्याचा तुम्हाला स्वीकार करावा लागेल, जे असत्य असेल त्याला सोडून द्यावं लागेल, जर ते सोडून देण्यासारखं असेल तर. आणि ते जर सोडून देण्यासारखं नसेल तर तुम्हाला प्रश्न निर्माण करावा लागेल की भंतेजी, तुम्ही हे सांगत आहे, याचं काय कारण आहे, कसं आहे, आम्हाला सांगा. त्याला म्हणतात शुद्ध उपासक, त्याला म्हणतात श्रद्धावान उपासक. आणि चौथा जो मुद्दा आहे भीमस्तुतीबद्दल. भीमस्तुती म्हणू नये, भीमस्तुती म्हणू नये, भीमस्तुती म्हणू नये असे अनेक लोक म्हणत असतील. आपल्यापर्यंत अनेक लोकांच्या गोष्टी आल्या असतील. अरे, ज्या बाबासाहेबाचे एवढे मोठे उपकार आहे त्याची भीमस्तुती काय? सरळ रक्त काढून जर तुम्ही त्याला अर्पण करत असाल तरी त्याचे उपकार फेटत नाही. आणि जे व्यक्ती बाबासाहेबाच्या भीमस्तुतीला विरोध करतात त्यांचे लेकरं आईवडिलाचा कसा सन्मान करते, स्तुती करतील? म्हणून तर आपले लेकरं आईवडिलाचा सन्मान करत नाही. बाबासाहेबाचा सन्मान तुम्ही करत नाही, एवढ्या उपकार करत्या, तर जन्म देणारे माता पिता म्हणजे त्यांच्यासाठी काय? म्हणून त्या भीमस्तुतीला विरोध करणे हे चांगलं आहे की वाईट आहे हे तुम्हाला समजायचं आहे, मला नाही. तुम्ही भीमस्तुती म्हटलीच पाहिजे असा माझा आग्रह नाही, किंवा तुम्ही भीमस्तुती म्हणू नये असं मी म्हणत नाही. तुमच्यात काही श्रद्धा आहे, तुम्हाला असं वाटते हे योग्य आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करायचा. तुम्हाला वाटलं हे अयोग्य आहे, ते तुम्हाला टाकून द्यायचं. आणि त्यांचं जर त्या भीमस्तुतीला विरोध नाही, पण त्याच्यामधले जे दोन पॉईंट त्यांनी सांगितले त्या पॉईंटला विरोध आहे. पहिला पॉईंट, दिव्य प्रभ रत्न तू साधू वरदान तू, आणि दुसरा पॉईंट, चवदार संगरी शास्त्रधरिता करी कापला हरिउरी रौद्र रूप. हे शब्द चुकीचे मांडले त्यांनी. दिव्य प्रभ रत्न तू, दिव्य म्हणजे दिव्य प्रकाश, फार मोठा प्रकाश. त्याच्या अगोदर एका जणांनी ते प्रस्तावनामध्ये सांगितलं होतं. बाबासाहेब त्या सूर्याला म्हणतात की सूर्या, तू आकाशातला सूर्य, मी धरतीतला सूर्य, पृथ्वीवरला सूर्य. तू आपल्या तेजाने सगळ्या ताऱ्यांना प्रकाशित कर, मी माझ्या तेजाने या साऱ्यांना प्रकाशित करतो. म्हणजे तो सूर्य जसा तेजस्वी आहे, दिव्य आहे, तसा बाबासाहेब दिव्य आहे आणि दिव्य रत्न आहे. त्यांना भारतरत्न प्राप्त झालेला आहे, त्यांना विश्वरत्न म्हणतो आपण. मग त्यांना दिव्यरत्न म्हणजे काही चुकीचं आहे असं तुम्हाला वाटते काय? माझा प्रश्न आहे तुम्हाला, थोडं इकडे लक्ष द्या बारीक. चुकीचं वाटत असेल बाबासाहेबाला दिव्यरत्न म्हणणं, तर मग तुम्ही त्याच्यात दोष लावू शकता. आणि दुसरं, साधू वरदान तू. बाबासाहेब कोण्या साधूचे वरदान, साधूच्या वरदानानं बाबासाहेब एवढे मोठे झाले काय, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण ज्यांनी बाबासाहेबाचं चरित्र वाचलं असेल, धनंजय कीरांचं, त्याच्यामध्ये धनंजय कीर सांगतात की बाबासाहेबांच्या वडिलांची ड्युटी जेव्हा महूला होती तेव्हा भीमाबाई त्या ठिकाणी राहत होती. तेव्हा बाबासाहेब व्हायचे होते, जन्म व्हायचा होता. त्यांच्या कुळातील कोणी मनुष्य साधू झाला होता आणि भीमाबाई त्या नदीवर धुणं धुत असताना त्या बायासंग मराठी बोलत होती. आणि त्या नग्न साधूचा झुंड जेव्हा त्या नदीतून गेला तेव्हा यांच्या परिवारातला जो साधू झाला होता त्याच्या कानात हे भीमाबाईचे मराठीचे शब्द पडल्यानंतर त्याला वाटलं की महूसारख्या या मध्य प्रदेशामध्ये हे मराठी बोलणारी कोण बाई होय, म्हणून तो त्या ठिकाणी घेऊन त्याच्या चौकशी करते. तर तेव्हा माहीत झालं की हे भीमाबाई आपली सूनच होय. आणि मग त्यांना ओळख सांगितल्यावर मग महाराज चला घरी, कारण भीमाबाई धार्मिक होती. मग त्यांना घरी नेलं. घरी नेल्यावर जलपान काय करायचं असेल ते केलं. आणि ते केल्यानंतर काहीतरी महाराज आमच्या कुळाला आशीर्वाद द्या म्हणून त्या साधूंनी आशीर्वाद दिला की 14वं रत्न असं तुमच्या घरी प्राप्त होईल तर ते तुमच्या कुळाचा उद्धार करेल. तुमच्या परिवाराचा नाही म्हटलं, तुमच्या माता पित्यांचं पान फेडून टाकेल असं नाही म्हटलं, कुळाचा उद्धार करेल. आणि बाबासाहेबाच्या कुळाला जर तुम्ही महार कुळ म्हणत असाल तर मग सगळ्या महार कुळाचा उद्धार त्या माणसानं केला. आणि जर हेही प्रकरण तुम्हाला मान्य नसेल, तुम्हाला आहे जे विद्वान लोकांना वाटत असेल का हा ते प्रकरण ते धनंजय क्रियानं काही खोटं खोटं लिहिलं असेल असंही काही लोकांना वाटू शकते. तर साधू या शब्दाचा अर्थच अलग आहे. रोज आपल्या गाथा सुरू होण्याच्या अगोदर तुम्हाला साधुकार करत असतो, थोडा उंच स्वरामध्ये करत असतो, साधू. ते क्रिया सांगितली होती मी तुम्हाला बोधिवृक्षाच्या खाली उभं राहण्याची, त्यावेळेस असा साधुकार करायचा असते. सा म्हणता म्हणता आपल्या शरीरामध्ये जो कार्बन डायऑक्साईड वायू आहे दूषित, तो धीरे धीरे बाहेर फेकला जाते सा. आणि मग जेव्हा धू म्हणतो तेव्हा आपल्या शरीरातला राहिला सुईला सगळा वायू बाहेर निघून पडते. नाहीतर तुम्ही असा लंब्या स्वरानं साधू म्हणून पहा. जेव्हा या शरीरातला संपूर्ण कार्बन डायऑक्साईड दूषित वायू जेव्हा बाहेर निघते त्या बोधिवृक्षाखाली शुद्ध प्राणवायू राहते, ऑक्सिजन. आणि जेव्हा पोटातला संपूर्ण वायू बाहेर पडते तेव्हा हे शरीर आपोआप जोरानं श्वास घेते, हवा घेते, कारण हवा पाहिजे, नाही तर माणूस मरते. शरीर आपोआप श्वासोश्वास करते, श्वासोश्वास करण्याची तुम्हाला जरूरत नाही, शरीर आपला आपोआप श्वासो करते. आणि संपूर्ण श्वास बाहेर पडल्यानंतर जोरानं श्वास आत शिरते, तेव्हा आपल्या फुफ्फुसामध्ये, हृदयामध्ये, आतड्यामध्ये शुद्ध ऑक्सिजन ज्याला प्राणवायू म्हणतात तुमच्या शरीरामध्ये फिरते. आणि पुन्हा तुम्ही त्याला साधू म्हणून सोडून देता, पुन्हा ऑक्सिजन येते, प्राणवायू येते, सोडता, प्राणवायू येते, असं करता करता ते शरीरामध्ये क्रिया घडते. हा एक साधूचा अर्थ. दुसरं, मी जेव्हा प्रवचन करत आहो, कोणी साधू महाराज प्रवचन करते आणि जेव्हा आपल्याला जेव्हा ऐकते की वा वा खूप सुंदर प्रवचन झालं, तेव्हा आपल्या मनातून हर्ष उद्गार निघतात, साधू साधू साधू, वा वा किती छान, फारच छान, मस्त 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 सांग. हा साधूचा दुसरा अर्थ. आणि तिसरा अर्थ आहे साधूचा, साधू म्हणजे संत. साधू म्हणजे हा दाढीवाला साधू नाही, दाढी मिशी वाढवणारा नाही, नग्न राहणारा नाही, अंगावरती भस्म फासणारा नाही. तर दाढी मिशी वागून जर कोणी साधू किंवा संत होत असेल तर मग आसोलात काही केसाची कमी नाही, मग लोक आसोलाच्या पाया लागले पाहिजे. आणि गंगा नदीमध्ये जाऊन स्नान केल्यानं जर कोणी साधू संन्यासी होत असेल तर मग बगळे मसळ्या खेकडे पाण्यातच राहतात, मग त्याच्याही पाया लागले पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात. आणि जर अंगाला भस्म लावल्यानं जर कोणी साधू होत असेल तर गाढव त्या भस्मातच लोळत असते, मग त्याच्याही पाया लागसान का. म्हणून साधू म्हणजे तो संत, तो साधू नव्हे. साधू म्हणजे तो साधू नव्हे, साधू म्हणजे संत. संत म्हणजे हे नाही उघडे बोडखे बिगर कपडे घालणारे, हातापायातल्या बेड्यावाले नाही. साधूचा अर्थ आहे संत आणि बुद्धाचा वाद आहे विभज्यवाद. विभज्यवाद म्हणजे पोस्टमॉर्टम, पोस्टमॉर्टम. त्याचं पोस्टमॉर्टम करायचं आहे, त्याचं विभाजन करायचं आहे, विभाजन करायचं आहे. एखाद्या वस्तूचं जर तुम्हाला सत्व शोधायचं असेल तर त्याचं विभाजन करावं लागेल, विभाजन करावं लागेल, विभाजन करावं लागेल. विभाजन करता करता जेव्हा शेवटचा तुकडा शिल्लक राहील ते ओरिजिनल सत्य, अंतिम सत्य. बाहेरून दिसते ते भासमान सत्य. हा जो वाद आहे बुद्धवाद आहे आणि बुद्धवादाला संत पुरुष करतात. संत जरी एक शब्द असला तरी त्याचा जेव्हा विभज्यवाद केला जाते, पोस्टमार्टम केल्या जाते, तेव्हा एका संताचे दोन शब्द सापडतात. मग तुम्ही संत कबीरालाही संत म्हणू शकता, गाडगे महाराजालाही संत म्हणू शकता, तुम्ही तुकाराम महाराजालाही संत म्हणू शकता, तुम्ही महात्मा ज्योतिराव फुलेंनाही संत म्हणू शकता आणि तुम्ही बाबासाहेबांनाही संत म्हणू शकता. आणि या संताचा जो कोणी बॉस असेल, सर्वश्रेष्ठ, ज्ञानाने संत, आचरणाने शांत, ते केवळ तथागत सम्यक संबुद्ध. यांच्यापेक्षा दुसरा कोणी संत ना भूतो न भविष्यती, ना झाला ना याच्या पुढे कधी होणार आहे. त्या साधू वरदान तू. कारण बाबासाहेब बाबासाहेब नाही, बाबासाहेब बोधिसत्व आहेत आणि बोधिसत्व हे बुद्धाचे पुत्र असतात. बुद्धाचे तीन पुत्र मागं सांगितले, कायिक पुत्र, वाचिक पुत्र, मानसिक पुत्र. कायिक पुत्र म्हणजे त्यांच्या शरीरातून ज्यांना जन्म घेतला, जसा की राहुल. वाचिक पुत्र म्हणजे त्यांचं ऐकून ऐकून जे अहर्त पदाला गेले, जसे सारीपुत्र, मोगलांजी, असे असे. आणि मानसिक पुत्र म्हणजे बोधिसत्व, जे मुक्त होण्यासाठी झटत नसतात पण शेवटच्या माणसापर्यंत धर्म पोहोचला पाहिजे त्याच्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांना बोधिसत्व म्हणतात. आणि बोधिसत्व एक ना एक दिवस बुद्ध होते, म्हणून ते बोधिसत्व बुद्धाचे वंशज असतात. त्या संताचा त्यांना आशीर्वाद असते. हा खरा अर्थ त्या गाथेला लागते. आणि दुसरं जे सांगितलं, चवदार संगरी शस्त्र धरिता करी कापला अरी उरी, हे शब्दच नाही आहेत. चवदार संगरी शस्त्र न धरिता करी, आणि कापला नाही, कंपला, अरी उरी. चवदार तळ्यावर बाबासाहेबांनी जेव्हा सत्याग्रह केला, चवदार संगरी शस्त्र न धरिता करी, तेव्हा बाबासाहेबाच्या जवळ कोणतं शस्त्र नव्हतं. कापला नाही, कंपला. जेव्हा बाबासाहेबाचा तो सत्याग्रह पाहिला तेव्हा जे मनुवादी संस्कृती, जे ब्राह्मण होती, ते कंपित झाली. कोण? अरी. अरी म्हणजे दुश्मन. आणि कुठं कंपित झाली? उरी. उरी म्हणजे उरात. त्यांच्या उरात, त्या दुश्मनाच्या उरात बाबासाहेबाची धडकी भरली, त्याची क्रांती रूप पाहून. हा त्या गाथेचा अर्थ आहे. साधारण माणसाला समजणार नाही असं समजू शकतो, पण एवढ्या मोठ्या डिग्र्या ज्या माणसाकडे आहेत, म्हणून वक्त्यांनी बोलत असताना माझ्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखणार नाही याचं पहिले त्यांनी भान ठेवलं पाहिजे. माझ्या बोलण्यामुळे कोणाची श्रद्धा नष्ट होणार नाही याच्यावर त्यांना दुसऱ्यांदा भान ठेवलं पाहिजे. माझ्या बोलण्यामुळे समाजाच्या लोकांनी चुकीचा दृष्टिकोन स्वीकार करू नये याचंही कडे त्याचं लक्ष असलं पाहिजे. आणि जे समाजाच्या हिताचं आहे, समाजाला जागृत करण्याचं आहे, ते ते काम त्यांनी केलं पाहिजे. नाहीतर कधी कधी अर्थाचे अनर्थ होतात, अर्थाचे अनर्थ होतात. एवढा मोठा विद्वान माणूस जर असं म्हणत आहे, ते गोष्ट खरी होत असते असा आपण साधारण विचार करत असतो. म्हणून कालपासून मग ते म्हणावं की म्हणू नये, भीमस्तुती मग आमच्या भिक्षुणीने बंद करून टाकली आणि म्हटली काल तर मग कोणी आलं का, त्या एवढ्या मोठ्या विद्वानानं सांगितलं तरी तू म्हटलीस.
म्हणून ते सकाळी भीमस्तुती घेतली नाही. तुम्ही ते घेतली पाहिजे म्हणून मी स्पष्टीकरण केलं नाही, किंवा तुम्ही ते म्हणा असं म्हणण्यासाठी नाही, किंवा तुम्ही म्हणू नका असं म्हणण्यासाठी नाही. तुम्हाला ते योग्य वाटत असेल, मला केवळ हे सिद्ध करून सांगायचं होतं, स्पष्ट करून सांगायचं होतं की त्याचा काय अर्थ आहे. आणि एवढ्यावरच नव्हे, जर त्याच्यामधला अजून कोणी शब्द असेल, कोणाला सहसा तो समजला नसेल, तर तो पुन्हा ते प्रश्न येऊन विचारू शकते, त्याची तडजोड करू शकते. आणि एवढं मोठं ऐकल्यावर तुम्हाला वाटलं ते भीमस्तुती म्हणायची आहे तर तुम्ही ते म्हणायची, तुम्हाला वाटलं हे म्हणू नये तर ते तुम्ही म्हणू नये. पण कोणी सांगते म्हणून स्वीकार करू नका. तुम्ही आपल्या स्वतःच्या बुद्धांग शरणं गच्छामि म्हणजे मी माझ्या बुद्धीला शरण जातो, मी माझ्या बुद्धीला शरण जातो, भलाही ते तोडकी मोडकी अशी, मी पहिले शरण जातो, अनेक लोकांचं ऐकतो, त्याच्यावर चिंतन करतो आणि मला योग्य वाटलं ते मी स्वीकार करतो. मी संपूर्ण कोणाच्या सावलीत उभा राहत नाही, मी दुसऱ्याच्या आंधोळीनं पाणी पित नाही. पण जे सत्य आहे ते विषित केलं पाहिजे, सत्य लोकांपुढे मांडलं पाहिजे, समाज भ्रमित होऊ नये हा माझा दृष्टिकोन आहे. कोणाचा अपमान करणे किंवा त्याच्यावर काही टीका टिप्पणी करणे हा माझा उद्देश नाही. पण या ठिकाणी बोलल्यानंतर व्यक्ती अधिक अनेक अनेक ठिकाणी बोलू शकते. तशीच आपल्या समाजामध्ये जी श्रद्धा असते बुद्ध धम्म संघाविषयी ते फार कमी आहे किंवा आहे तर फार थोडीशी कमजोर आहे, एवढी घट्ट नाही आहे. असे जर कोणी विद्वान लोक बोलत गेले तर त्यामुळे आहे ते श्रद्धाही जर नष्ट झाली तर मग मात्र फार विचित्र प्रकार होऊ शकतो. म्हणून या गोष्टीचा सर्वांनी विचार करायचा. कोणाला याच्याबद्दल वाईट वाटत असेल तर त्यांना त्याच्यावर चिंतन करायचं. चिंतन केल्यावर माझं काही चुकलं असं ज्यांनाही वाटत असेल तर ते मला प्रश्न तसेही विचारू शकता किंवा लिखाणाना चिठ्ठीवरही लिहून विचारू शकता. याच्यावर तुम्ही चांगलं चिंतन करा, विचार करा. हे जे मी आहेत माझे विचार मांडले, तुम्ही ते ऐकले, त्याच्यावर तुम्ही चिंतन करा, तुमच्या बुद्धीला काय पटते त्याचा तुम्ही स्वीकार करा आणि यानंतर करा. म्हणून जे सत्य आहे त्याचा स्वीकार करायचा, असत्य असेल तर घ्यायचा. मी संपूर्ण ज्ञानी आहे, मला संपूर्ण समजते असा मी दावा करत नाही, पण मला जे जे समजते ते ते तुमच्यापुढे मी मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही ते ते सर्व स्वीकार करा असा माझा आग्रह नाही. फक्त तुम्ही चिंतन करा, तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही ते करा, अयोग्य वाटत असेल करू नका, कारण तुम्ही स्वतंत्र आहे. मी काय तुम्हाला आज सांगणार आहे, महिनाभर थांबणार आहे, निघून जाणार आहे, मी काही 24 तास तुमच्यासोबत राहणार नाही. आणि म्हणून मी तुमच्यावर काही जबरदस्ती वगैरे करू शकत नाही. आणि बाबासाहेबांना तसं सांगितलंही नाही का त्याचा बोट धरून त्याला उठून उभं करा असं नाही सांगितलं. बाबासाहेब म्हणतात की गुलामाला केवळ गुलामीची जाणीव करा, त्याला कुचका लावा, त्याला वाटलं तर तो उठून उभा राहील, नाही राहिला तर तो तो पाय खुशी. तर अशा प्रकारचा भेद आहे. म्हणून या गोष्टीचा आपण सर्वांनी त्याचं चिंतन करावं, यासाठी स्पेशल आजचा विषय मांडला.